ते कायमचे एकत्रच आहेत. काय ते अलग नाही आहेत, दाखवायपुरते अलग आहेत. खाण्याची ताटं वेगळी आहेत, जेवण तेच आहे.
ते येतील असं वाटत नाही ना.
एकत्र यायचं असलं तर निवडणूकच लढल्या नसत्या त्यांनी वेगवेगळ्या.
म्हणतात ना, blood is thicker than water म्हणून म्हणतात ना, त्याप्रमाणे काका पुतण्या हे एकत्र राहणारच, कायमचे राहणारच.
एकत्र यावेत म्हणजे आम्हाला कन्फ्युजन पण नाही सगळ्या लोकांना की ह्याला मत द्यावं का त्याला मत द्यावं.
पडद्याआड त्यांच्या घडामोडी होत्यात आणि बाहेर लोकांना 2 दिवसांनी कळतात.
शरद पवार आता रिटायरमेंट घेणार आणि ताईंना अजितदादा पवारच्या गटात सामील करून हे एकत्रित येणार.
नमस्कार, the politics on ग्राउंडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार अशा चर्चा गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. खरंच शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का, आणि आले तर का येतील, आणि नको यायला तर का नको यायला, हे आपण जाणून घेणार आहोत तिथल्या लोकांकडून. चला तर मग, तर शरद पवार अजित पवार एकत्र येतील अशा चर्चा आहेत सध्या. तुम्हाला काय वाटतं, एकत्र येतील का, किंवा एकत्र नाही आले तर का नाही येणार?
ते कायमचे एकत्रच आहेत. काय ते अलग नाही आहेत, दाखवायपुरते अलग आहेत. खाण्याची ताटं वेगळी आहेत, जेवण तेच आहे.
याच्यामध्ये खरं म्हणजे काही कॉमेंट करण्यात काही अर्थ नाही आहे, कारण काय हे सगळं जे आहे ना, हे राजकारण आहे, असंच चालणार. पूर्वीपासून असंच चाललेलं आहे, अजूनही असंच चालणार.
आजच्या परिस्थितीमध्ये हे सगळं व्यवस्थित आहे. पुढे काही परिस्थिती बदलली तर पुन्हा चेंजेस होतील, काय आता सांगता येत नाही.
पॉलिटिक्समध्ये काय सांगता येत नाही, it can be. पण आता जे ताणलं गेलेलं ते खूप ताणलं गेलेलं आहे, एवढंच पाहिलं आम्ही. पहिल्यापासूनच त्यांनी सांगितलेलं आहे की अजित पवार दादांनी पण सांगितलेलं आहे की मला 2-3 वेळा फशी पाडलं, आता यावेळी फशी पाडलेलं आहे, थोड्या वेळाने परत एकत्र होण्याची शक्यता आहे.
शेवटी एक मात्र गोष्ट खरी आहे, म्हणतात ना, blood is thicker than water म्हणून म्हणतात ना, त्याप्रमाणे काका पुतण्या हे एकत्र राहणारच, कायमचे राहणारच. पण दुसऱ्यासाठी त्यांनी डोळ्यात डोळ्यात धुळफेक केलेलं आहे, एवढंच. आणखी माझं एवढंच म्हणणं आहे. ते एकत्रच आहेत, बाहेरून एकत्र वाटत नाही तसं, पण आतून एकत्रच आहेत.
हे काय राजकीय फायद्यासाठी ते वेगळे झाले, पण ते हे म्हणतात तसं कुटुंब म्हणून एकत्र आहेत आणि ते एकत्र राहणार, येतीलही एकत्र.
एकत्र यायचं असलं तर निवडणूकच लढल्या नसत्या त्यांनी वेगवेगळ्या.
बरोबर आहे, कारण की महाराष्ट्रात ज्या टायमाला निवडणुका झाल्या, विधानसभा लोकसभा, त्या टायमिंगला सर्व अजित पवार आणि शरद पवार विरोधात लढले. त्यानंतर ते एकत्र येतात म्हणजे ते बंडखोरी गेल्यासारखंच होतं ना. मग आता त्यांचा प्रश्न वैयक्तिक आहे, येणं नाही येणं आता त्यांना माहिती आहे ते काय करतात काय नाही, आपल्याला काय जनसामान्य माणसांना माहीत नसतं. मला तर वाटतं नाही जायला पाहिजे. हे एकत्र आल्यानंतर परंतु परत त्यांच्यात बाकीच्या खालच्या नेत्यांमध्ये दुजाभाव निर्माण होतो, त्यामुळे नाही झाले पाहिजे एकत्र, असं मला तरी वाटतं.
शरद पवार अजित पवार एकत्र येतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, नाही येणार एकत्र. ॲक्च्युली त्यांच्या सध्याच्या बघितलं परिस्थिती थोडीशी गंभीर आहे, त्यानुसार त्यांचे वाद असतील किंवा त्यांच्या याच्यावरती टिप्पणी असतील त्या होत आहे, त्यामुळे त्याच्यानुसार तर वाटत नाही की ते एकत्र येतील म्हणून.
तुम्हाला काय वाटतं, यावेत का नको मग?
नाही यायला पाहिजे. नाही.
का बरं असं?
कारण की जे अजित पवार इकडे कामं करतो वाटत नाही मला की ते परत राष्ट्रसोबत किंवा पवारांसोबत गेले की परत ते कामं करतील.
आता इच्छा तशी एकत्र येण्याचा त्यांचा तो डाव निघून गेलेला आहे. की एकत्र यायला पाहिजेच होतं, चुलतं पुतणी येते, शेवटी घरचा व्यवहार आहे, बऱ्याच दिवस राजकारण करतात.
दादा, सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे की शरद पवार अजित पवार एकत्र येणार आहेत, तुम्हाला काय वाटतं?
पहिल्यापासून ते एकत्र आहेत ना, मग ते आले तर चांगली गोष्ट आहे. काका पुतणे एका ठिकाणी होतील परत.
एकत्र यावेत म्हणजे आम्हाला कन्फ्युजन पण नाही सगळ्या लोकांना की ह्याला मत द्यावं का त्याला मत द्यावं.
हो, वाटतंय त्यांच्या याच्यानी का ते येतील म्हणून एकत्र.
एकत्र आलं तर चांगलंच आहे उलट.
चांगलं आहे.
हो.
पण तुमची काय इच्छा आहे की ते यायला पाहिजेत की नको? मग
यायला पाहिजे ना, यायला पाहिजे.
नाही यायचे.
नाही यायचे. तुमची काय इच्छा, आले पाहिजेत का नको बाबा?
आले पाहिजे ना आता. बरं काय आता त्यांच्यात काय ते येतील असं वाटत नाही ना.
आता आमची इच्छा काय, आम्ही सांगितलं ते ऐकणार आहे का? त्यांचं ते डिसिजन घेणार आहे. पडद्याआड त्यांच्या घडामोडी होत्यात आणि बाहेर लोकांना 2 दिवसांनी कळतात तुमच्यामार्फत.
येतील ना, 100% येतील.
का बरं, का पण येतील?
शरद पवार आता रिटायरमेंट घेणार आणि ताईंना अजितदादा पवारच्या गटात सामील करून हे एकत्रित येणार, बाहेरून सत्तेत सामील होणार. आतापर्यंत शरद पवार एकदा पण असं झालं नाही की न सामील होता राहिले या न सपोर्ट करता ते एकटे असं कधी राहिले, एवढं ह्याच्यात झालं नाही तर ते आत्ता पण होणार नाही. ते येत्या 6 महिन्यात काहीतरी घडामोडी करणार मोठी.
राजकारणामध्ये कोणाचं काही सांगू शकत नाही, कधी कोण पक्ष बदलत, कधी कोण एकत्र येतील, हा कोणाचाच भरोसा नाही.
शरद पवार एक ज्येष्ठ आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी चांगली बरीच कामं केलेली आहेत. प्रत्येक राजकारणी लोकांनी एक कालावधी असतो आपला राजकारणातला, तर त्यांनी मला तर वाटतं आता ह्या राजकारणापासून थोडं आराम घ्यावा. वडिलांची जी भूमिका असती, जसं त्या इतिहासामध्ये भीष्माची भूमिका असते, तशी भूमिका घेऊन त्यांना सगळ्या तरुण पिढीला एकत्र घेऊन एकत्र आणावं.
दादा, तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का? हा? दादा बोलत नाहीत राव. दादा बोलत नाहीत, पण तुम्ही बोललं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.